दीक्षा रामनाथ सहानी या तीन वर्षीय मुलीचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे दिव्या भागात मुमरादेवी कॉलनी परिसरात सेंट मेरीज स्कूलच्या पाठीमागे एक सात मधली अनाधिकृत इमारतीचं चा बांधकाम चालू आहे या या बिल्डिंगला लिफ्ट आहे परंतु लिफ्ट बसवण्यात आली नाही ती लिफ्टची जागा मोकली होती आणि या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं या लिप बिल्डरनी या बिल्डिंगला लिप बसवलेली नाहीये लोकांकडून दिवाळ लिफ्ट साठी पैसे उकलले जातात परंतु ती दोन दोन ते तीन तीन वर्ष त्या बिल्डिंगला लिप लावली जात नाही हा नाग त्रास इतल्या ना त्रास इथल्या नागरिकांना होतोच परंतु ते बिल्डरची मनमानी कारभार चालू आहे आज त्या लिफ्ट न बसवता त्याला काही सुरक्षा कवच असतं तर आज ह्या दीक्षाचा जीव गेला नसता परंतु आज या दीक्षाचा जीव गेलेला आहे आणि त्या घरच्या लोकांना बिल्डरांकडून धमकवण्यात येते की या संदर्भात तुम्ही काही बोलायचं नाही पोलीस स्टेशनला जायचं नाही तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की ह्या बिल्डरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या परिवाराला दहा लाखाची मदत या बिल्डरांनी तातडीने केली पाहिजे अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन करू